ठरलं तर मग या मालिकेच्या 26 ऑगस्टच्या भागामध्ये प्रेक्षकांनो खूप छान भाग दाखवलेला आहे. म्हणजे कल्पनाचं सायलीवरचं अतूट प्रेम आपल्याला या भागात दिसणार आहे आणि त्याचबरोबर सायली आणि अर्जुन यांचा रोमांससुद्धा पाहायला मिळणार आहे. इकडे आता अस्मिता मुद्दामच त्रास देण्याच्या बहाण्याने सायलीला सांगत असते, काय ग सायली, गणपतीची सगळी तयारी झाली ना? डेकोरेशनचं सगळं काम वगैरे झालेलं आहे ना? यावरती आता इकडे सायली सांगायला लागते, हो. अस्मिता म्हणते, हो काय हो, साफसफाई करायला घे लवकर. यावरती अस्मिता सांगते, हो. लगेचच सायली म्हणते, हो अस्मिताताई, मी साफसफाई करायला घेते. यावरती अर्जुन म्हणतो, का माझ्या बायकोनी एकटीनेच सगळी कामं का करायची आहेत? ते काही नाहीये, आज मी माझ्या बायकोला डेटवरती घेऊन चाललोय. यावरती आता लगेच प्रताप नेहमीच्या सवयीनुसार म्हणतो, अर्जुन डेटवरती चाललास? अरे वा, खूप खूप छान, जा एन्जॉय करा. आता इकडे अर्जुन प्रतापला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, डॅडा तू कोणत्या भूमिकेत आहेस, म्हणून तो त्याला खुणवत असतो. आणि त्यावरती अस्मिता सांगायला लागते, असं काय जा जा म्हणताय, मी प्रेग्नंट आहे ना, आणि मग काय ती इथून निघून गेल्यावरती इथली सगळी तयारी मी करायची आहे का, असं म्हटल्यावरती मग आता प्रताप म्हणतो, नाही नाही का, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे अस्मिता म्हणते ते. त्यावरती अर्जुन म्हणतो, काय डॅडा तुम्ही सुद्धा अस्मिता ताईच्या नादाला लागून आता इकडे सायलीवरती हे करताय का? ते काही नाहीये सायली, चल आत्ताच्या आत्ता आपण इकडून जायचं आहे डेटवरती. अस्मिता खूपच चिडते आणि मी म्हटलं ना एकदा की डेटवरती वगैरे आता काही जायचं नाहीये, कोणी कुठे जाणार नाही, असं म्हणत अस्मिता चांगलीच चिडलेली असते. यावरती अर्जुन तिचा हात धरतो सायलीचा आणि चल सायली आपल्याला जायचंय असं म्हणत तिला घेऊन चाललेला असतो. मग त्याच वेळेला इकडे आता अस्मिता हात धरते, जायचं नाही म्हटलं तर नाही जायचं. ह्या सगळी दोघांची भांडणं चालू असताना आता इकडे लगेचच कल्पना म्हणते, अस्मिता काय चाललंय काय तुझं? हे बघ तिला जायचं आहे ना तर जाऊ दे, मोस्टली सगळी कामं तिने इथली उरकलेली आहेत आणि मुळातच आता इकडे अर्जुन जा, तुला तुझ्या बायकोला घेऊन जायचं आहे, तू जा, असं म्हटल्यावर ती सायलीला खूपच आनंद होतो आणि सायली लगेचच कल्पनाकडे येते. कल्पनाला येऊन आता छानपैकी एक गोड पापी देते. त्यानंतर कल्पना तिच्यावरती चिडते आणि काय चाललंय काय तुझं असं म्हणत तिच्यावरती चांगलीच रागवते, तिला फटकारते आणि फटकारून तिला आत्ताच्या आत्ता निघ इथून असं म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत प्रतिमा आणि प्रताप सगळ्यांनाच आनंद होतो. जो काही प्लॅन आता करायचा ठरलेला असतो तो सगळा प्लॅन यशस्वी झालेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग आता सायली खूप खुश होते आणि त्यानंतर मग आता इकडे कल्पना सांगायला लागते, काय चाललंय काय, बाजूला हो, चल, उगाचच आपलं काहीतरी अंगचटीला येऊ नकोस. यावरती ती म्हणते, माझ्या गोड आईंना पापा दिल्याशिवाय मला कसं बरं वाटेल, असं म्हणत इकडे आता सायली कल्पनाला जवळ घेते, तिला एक छान गोडसा पापा देते. अर्जुन सुद्धा खूपच खुश होतो आणि त्यानंतर मग आता सायली सांगायला लागते, ठीक आहे चला आता निघूया आपण. असं म्हटल्यावरती मग आता अस्मिता सांगायला लागते, निघूया काय निघूया, ही अशा अवतारामध्ये तू आता जाणार आहेस की काय? यावरती अर्जुन म्हणतो, का काय झालं अस्मिताई? यावरती ती म्हणते, हे काय हिच्या माहेरचा अवतार घेऊन जाणार आहे की काय? ही सुभेदारांची सून कुठच्या अँगलनी वाटतेय काय ती साडी? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो अर्जुन, काय वाईट आहे साडी, चांगली आहे ना? सायली म्हणते हो. यावरती आता इकडे अस्मिता सांगते, काय साधं बेसिक कळत नाही का की नवऱ्यासोबत ज्या वेळेला फिरायला तुला जायचं असेल तेव्हा छानसा एखादा ड्रेस घालावा, छानपैकी जावं, पण नाहीच, तुला कुठे काय समजतंय? असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच कल्पना म्हणते, बरोबर आहे अस्मिता जे काही बोलते ते बरोबर आहे. असं ज्या वेळेला कल्पना म्हणते त्यावेळेला मग आता सायली म्हणते, ठीक आहे आई तुम्ही म्हणताय ना, मग आता मी नक्कीच साडीचा ड्रेस बदलणार आणि जाणार. असं म्हणत सायली खूप खुश होते, लगेचच ड्रेस बदलायला निघून जाते. इकडे तोपर्यंत महिपतने त्याच्या वकिलाला, म्हणजे ज्या वकिलाने कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे त्या वकिलाला आता महिपत बोलवतो. महिपत बोलवतो आणि काय वकील साहेब काय नक्की प्लॅनिंग केलेत? यावरती महिपतला वकील साहेब सांगायला लागतात, हे बघा महिपत शेठ, आपण काय करायचंय माहितीये का, कोर्टामध्ये कबूल केलेलं आहे त्यांनी की खून तिच्या हातून झालेला आहे, पण त्यासाठी दोन हे असतात, म्हणजे मुळातच त्यासाठी आपल्याला दोन हे मिळतील, एक इंटेन्शनली केलेला खून आणि एक आता स्वतःचा बचाव म्हणजे सेल्फ डिफेन्समध्ये केलेला खून. असं म्हटल्यावर ती महिपत म्हणतो म्हणजे काय? आणि त्यावरती मग आता वकील साहेब सांगायला लागतात, म्हणजे आता एक खून असतो जो आपण जाणून बुजून करतो आणि दुसरा म्हणजे आपल्या स्वतःचा बचाव करण्यासाठी खून केला जातो ना तो खून. तर आपण असं हे करायचं आहे की साक्षी मॅडमच्या हातून जो काही खून झालाय तो त्यांचा सेल्फ डिफेन्समध्ये खून झालेला आहे. यावरती आता इकडे महिपत म्हणतो त्याच्याने काय होईल? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतात वकील साहेब, त्याच्यामुळे एक गोष्ट नक्कीच होईल, म्हणजे काय होईल माहिती आहे का, लवकरात लवकर त्यांना आता कमीत कमी शिक्षा होईल एक, आणि दुसरं म्हणजे कदाचित त्यांना सुटका पण लवकर होऊ शकते. महिपत चिडतो आणि कमीत कमी शिक्षा वगैरे काही नाहीये वकील साहेब, माझी पोरगी पूर्णपणे निर्दोष सुटली पाहिजे, मला अजिबात काही माहीत नाहीये. वकील साहेब म्हणतात हो आपण प्रयत्न तर आता करायचेच आहेत, पण कसं आहे ना, काही झालं तरी सुद्धा म्हणजे बघूया आपण काय. यावरती महिपत चिडतो, पैसे कसले चारतोय मी तुम्हाला, पैसे चारण्याचं काम आता मी इकडे करतोय, मग तुम्हाला लवकरात लवकर लवकरात लवकर आता इकडे रिझल्ट दिलाच पाहिजे, असा विचार आता इकडे तो करत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तो आपल्या माणसांना बोलवतो. इकडे वकील साहेब त्यांचं काम करतील, पण मला मला मात्र आता इकडे ही खूप मोठी जबाबदारी सोपवायची आहे आणि ते म्हणजे ह्या सायली आणि अर्जुन यांचा पहिला काटा काढला पाहिजे. मग लगेचच महिपत आता इकडे आपल्या माणसांना बोलवतो. ज्या वेळेला महिपत आपल्या माणसांना बोलवतो आणि त्याच वेळेला तो सांगतो, हे बघा, अर्जुन सुभेदार आणि त्याची फॅमिली यांच्या घरामध्ये जे काही चाललंय ना ती छोट्यातली छोटी आता अपडेट तुम्ही मला द्यायची आहे. काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर लवकरात लवकर मला आता त्यांचं छोटं म्हणजे ते कुठे जातात, काय करतात आणि आता हे सगळं हे सगळं सगळं मला आता समजलं पाहिजे, असं तो सांगायला लागतो. त्यानंतर मग लगेचच आता इकडे माणसं सांगतात, हो तुम्ही काळजी करू नका महिपत शेठ, काही झालं तरीसुद्धा आम्ही तुम्हाला सगळी माहिती कळवू. महिपत म्हणतो, कोणत्याही बाबतीत आता हलगर्जीपणा नाही झाला पाहिजे, असं म्हणत तो त्या माणसांना तिकडे पाठवतो. लगेचच अर्जुन सुभेदारच्या घरावरती नजर ठेवायला ज्या वेळेला आता इकडे माणसं निघून जातात, महिपत विचार करतो, या अर्जुन सुभेदारनी जे काही आता माझी अवस्था केली ना माझ्या पोरीची आणि माझी, तिला मी सोडणारच नाहीये, असं म्हणत महिपतच्या डोक्यामध्ये अर्जुनचा राग असतो. काही करून त्याला आता वाट लावायचं हे ठरवलेलं असतं. बरं, हे सगळं चालू असताना इकडे अर्जुन ठरवतो की आज आपण कारने न जाता मस्तपैकी रोमॅन्टिक होऊन बाईकवरती जाऊया आणि म्हणून तो बाईक घेऊन आता इकडे सायलीची वाट पाहत असतो. ज्या वेळेला बाईक घेऊन तो आता सायलीची वाट पाहत असतो, अजूनही कुठे राहिली? मला तर म्हटली होती की 2 मिनिटात तयार होऊन येते, पण ही ही अजूनही आलेली नाहीये. मला खरंच कळत नाहीये की काय चाललंय हिचं, असं म्हणत तो आता सायलीची वाट पाहत असतो. अजूनही सायली काही आलेली नसल्या कारणाने त्याला आता खूप खूप राग येत असतो, म्हणजे थोडंसं त्याला अस्वस्थ होत असतं. त्याच वेळेला त्याचा राग पूर्णपणे निवळतो ज्या वेळेला सायली आता सुंदरपैकी ड्रेस घालून नखशिखांत सुंदर दिसत आता समोर आलेली असते. सायलीकडे एक टक पाहिल्यावरती अर्जुनला तर आपण काय पाहतोय, दिवा स्वप्न पाहतोय असं वाटतं आणि खूपच सुंदर दिसत असलेल्या सायलीकडे तो एकटक पाहायला लागतो. ज्या वेळेला सायलीकडे तो एकटक पाहत असतो त्याच वेळेला सायली तिकडे येते आणि सायली इकडे तिकडे पाहते, कुठे गेले अर्जुन सर? म्हणजे ती कारच्या दिशेने आलेली असते, पण आता तिला काही अर्जुन कुठे दिसत नाही. मग त्याच वेळेला अर्जुन आपल्या बाईकचा हॉर्न देतो आणि बाईकचा हॉर्न देऊन अर्जुन आता सांगायला लागतो की बायको बायको इकडे आहे मी, इकडे ये असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सायली सांगायला लागते, हे काय, पण आज आपण इकडे बाईकवरती का चाललोय आणि पाऊस वगैरे आला मग? यावरती अर्जुन म्हणायला लागतो, किती अनरोमॅन्टिक आहेस ग तू, मी एकदम रोमॅन्टिक छानपैकी बाईकवरती जाण्याचा प्लॅन केलाय, तर तुझं काय चाललंय? तुला आता इकडे हे करायची गरज पडली काय, रोमॅन्टिक नको का? यावरती सायली म्हणते, तसं नाही, पण तुम्हाला चालणार आहे का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अर्जुन म्हणतो, हो छानपैकी रोमॅन्टिक ड्राईव्हवरती जाऊया, बस ना, असं म्हणत अर्जुन आता तिच्याकडे पाहायला लागतो. तोपर्यंत मग आता सायली सांगायला लागते, ठीक आहे, असं म्हणत सायली आता अर्जुनच्या बाईकवरती मागच्या बाजूला बसते. ज्या वेळेला सायली आता मागच्या साईडला बसते त्यावेळेला अर्जुन आणि सायली दोघं जण खूपच आता एकदम रोमॅन्टिक झालेले असतात आणि रोमॅन्टिक अर्जुन आणि सायली छानपैकी आपल्या डेटवरती निघालेल्या असतात. बाईकची राईड, थंड हवा, छानपैकी पाऊस, इतकं सगळं रोमॅन्टिक वातावरण आणि दोघं जण आता सुंदरपैकी आपापल्याच मस्तीमध्ये निघालेले असतात. आता जगाचं भान नाही, कसली चिंता नाही आणि दोघं जण एन्जॉय करत निघतात. सायली सांगत असते की ती छान वाटते ना? यावरती अर्जुन म्हणतो, हो बायको, मला तुझ्यासोबत कुठेही कसंही जायला छानच वाटतं. दोघं जण छानपैकी एका आता पॉइंटच्या इकडे येऊन थांबतात. सायलीला तर इतकं छान वाटत असतं, आपली ओढणी उडवत वाऱ्यावरती नवऱ्यासोबत छानपैकी डेट एन्जॉय करत ती चाललेली असते आणि तिचा आनंद बघून आता ज्या वेळेला अर्जुन तिच्याकडे पाहत असतो त्यावेळेला त्याला सुद्धा किती आणि कसा आपल्याला आनंद होतोय हेच आता वाटत असतं आणि त्यामुळे तो आता एकटक सायलीकडे पाहत असतो. सायलीला हा जो काही आनंद मिळालेला आहे त्यामुळे तो सुद्धा खूपच खुश झालेला असतो. बरं, हे सगळं चालू असताना सायली आता बाईकवरती एन्जॉय करत असते आणि अर्जुन आता तिला आरशामधून बघत एन्जॉय करत असतो. एका ठिकाणी येऊन आता दोघं जण थांबतात. आता तो सगळ्या टुरिस्टचा किंवा सगळ्या कपलचा फिरण्याचा पॉइंट असतो, त्या पॉइंटवरती दोघं जण येऊन थांबतात. इकडे अस्मिता प्रतापला सांगायला लागते, डॅडा काय चाललंय, म्हणजे आता तवा गरम आहे तर तुला लवकरात लवकर पोळी भाजून घेतली पाहिजे. यावरती मग आता तो म्हणतो, म्हणजे काय? यावरती अस्मिता सांगायला लागते, असं काय करतोस डॅडा, तुला प्रत्येक गोष्ट कशी सांगायला लागते? मला एक गोष्ट सांग, आत्ता इकडे सायली बाहेर गेलेली आहे, बरोबर आहे? मग हाच आपल्या हातामध्ये मोका आहे ना, आपण आता सायलीच्या विरुद्ध इकडे मम्माशी बोलूया, आगीमध्ये तेल ओतूया, बघूया आता तिला काय वाटतंय ते, ती आपल्याशी या विषयावरती बोलते की काय करते हे सुद्धा आपल्याला समजेल ना. यावरती प्रताप म्हणतो, हो ग, माझ्या तर काहीच लक्षात आलं नाही, चल आपण जाऊया. मग काय, दोघं जण प्लॅनिंग करतात आणि लगेचच आता इकडे कल्पनाच्या समोर येतात. कल्पनाच्या समोर आल्यावरती मग आता प्रताप म्हणतो, काय ग कल्पना, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. यावरती कल्पना म्हणते, महत्वाचं बोला. यावरती मग आता अर्जुन सांगतो, मला हे तुझं वागणं काही पटलं नाहीये. तुला पटलं का? तू कशा पद्धतीने आता इकडे सायलीला पाठवलंस बरं तिकडे? म्हणजे आता घरामध्ये गणपती आलेले आहेत, अस्मिता एकटी इकडे काम करणारी आहे आणि त्यात ती प्रेग्नंट, आणि असं असताना तू आता सायलीला खुशाल खुशाल डेटवरती पाठवलंस. मला तर खरंच काही कळलं नाही कल्पना, तुझं काय चाललंय? असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, आणि हे कोण सगळं तुम्हाला बोललं? यावरती आता इकडे प्रताप ततपप करायला लागतो, कोण म्हणजे काय, अस्मिता. त्यावरती मग आता ती सांगते, अस्मिता बोलली ना, बोलवा अस्मिताला, तुम्ही आता इकडे बोलवा. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच अस्मिताला बोलवणं धाडलं जातं. अस्मिताला बोलवणं धाडल्यावरती अस्मिता येते आणि अस्मिता लगेचच आता इकडे सांगायला लागते, काय झालं मम्मा? यावरती मग आता तिला काही बेसिक क्वेश्चन कल्पना विचारते, तू मला सांग गणपती कधी येणार आहेत? अस्मिता सांगते, गणपती ना 26 का 27? यावरती आता इकडे कल्पना म्हणते, घ्या, म्हणजे गणपती कधी येणार आहेत हे सुद्धा हिला माहीत नाहीये आणि ही तयारी करणार. बरं ते जाऊ दे, आपल्याकडे गणपतीच्या पहिल्या दिवशी काय स्वीट केलं जातं? यावरती आता इकडे ती म्हणते, काय मला काही लक्षात नाही येत आहे. यावरती मग आता कल्पना म्हणते, ते पण जाऊ दे, तू मला सांग आपण गणपतीला आरास केली तर तू काय केलंस? गणपतीच्या साफसफाईत तू काय केलंस? किंवा बाकी सगळ्या तयारीत काही केलंस का? अस्मिता आता नकारार्थी मान हलवते. त्यावरती कल्पना म्हणते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करते आहे, म्हणजे या घरामध्ये सगळं पद्धतशीररित्या होतं, शांत राहा, सायली आल्यावरती ती सगळी तयारी करेल, कोणत्याही बाबतीत आपल्याला चिंता करण्याची खरंच काही गरज नाहीये. यावरती मग आता प्रतिमा सांगायला लागते, हो हो, सायलीची तयारी तर अप्रतिम मी पाहिलेली आहे. प्रत्येक वेळेला सायली आता काही ना काहीतरी व्यवस्थितच इनोव्हेटिव्ह करत असते आणि तयारी पण असते. मी गेल्या वर्षीच्या गणेशोत्सवामध्ये पाहिलेलं आहे की सायलीने किती सुंदर तयारी केली होती. त्यामुळे सायली खरंच खरंच वेळात वेळ काढून सगळी तयारी करेल, चिंता करण्याची गरज नाहीये. त्यावरती मग आता कल्पना सांगते, तेच सांगण्याचा मी प्रयत्न करतेय ना, मी तेच बोलते आहे की काहीही चिंता करायची गरज नाहीये, सायली आली की करेल. या अस्मिताला यातलं काही ओकी ठो माहीत नाहीये आणि असं असताना जर का अस्मिताताईंनी उगाचच उगाचच अस्मिताने मध्ये पडण्याचं कामच काय आहे? अस्मिता जा जरा शांत बस, असं म्हटल्यावर ती प्रताप म्हणतो, ठीक आहे, म्हणजे यावेळेला अस्मिता चुकली असेल पण तरीसुद्धा सायलीचं पण खूप वेळेला चुकतं आणि तो तिला पाठीशी घालतेस. यावरती कल्पना म्हणते, बास करावं, काय सारखं आपलं तेच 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 तेच. यावरती प्रताप म्हणतो, अगं कल्पना तुला समजतंय का तू काय करतेस ते? तू नकळतपणे सायलीची बाजू घेतेस, अगं विचार कर विचार. यावरती कल्पना म्हणते, गप्प बसावं तुम्ही.
तुमचं काय चाललंय? तुम्ही कशाला मला त्रास देताय? चला निघा इथून, मला आता बाकीची पुढची तयारी करायची आहे. असं म्हणत कल्पना या दोघांनाही फटकारते आणि त्या दोघांचंही काहीही न ऐकता त्यांना तिकडून जायला सांगते. बरं, तोपर्यंत हे सगळं चालू असताना अर्जुन आणि सायली त्या आता पॉइंटवरती येतात. ज्या वेळेला त्या पॉइंटवरती अर्जुन आणि सायली येतात आणि त्याच वेळेला अर्जुन आता एका ठिकाणी पाहायला लागतो, तर एक म्हाताऱ्या जोडप्यामधली आजी बसलेली असते आणि आजी बसून ताबडतोब आता इकडे आजोबा फोटो काढत असतात. सायली म्हणते, किती छान ना, म्हणजे या दोघांचं एकमेकांवरती किती प्रेम आहे. आता झालं, सायली असं म्हटल्यावरती आता अर्जुनला सुद्धा आपलं प्रेम सिद्ध करण्यासाठी वेळच हवा असतो आणि त्यानंतर मग आता अर्जुन आता लगेचच विचार करतो आणि तो खाली उतरतो. बायको थांब असं म्हटल्यावरती आता इकडे तो लगेचच येतो आणि त्यानंतर मग आता तो सांगायला लागतो, थांब बायको मी आलोच असं म्हणत तो त्या आजोबांकडे जातो. आजोबांकडे जाऊन आपल्याला एक कॅनव्हास, एक पेपर आणि आता स्केच काढण्यासाठी मटेरियल मागायला लागतो. यावरती सायली हे सगळं पाहायला लागते आणि त्याच वेळेला सायलीला तो बाईकला धरून उभं करतो. ज्या वेळेला बाईकला टेकून उभं करतो आणि त्याच वेळेला तो आता पेंटिंग काढण्यासाठी समोर येतो. सायली एकटक पाहत बसते. अर्जुन आता पेंटिंग काढत असतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे सायलीला पण हुकी येते पेंटिंग करण्याची. सायली विचार करायला लागते की मी पण पेंटिंग करते. अर्जुन ज्या वेळेला चित्र करत असतो आणि त्याच वेळेला सायली आता त्या काकांच्या इथे जाते आणि त्या काकांच्या इथे जाऊन लगेचच एक पेन पेन्सिल घेते. त्यानंतर थोडा वेळ अर्जुन इकडे तिकडे पाहतो, त्याला कुठे सायली आता दिसत नाही. तो अस्वस्थ होतो, सायली कुठे गेली? सायली तोपर्यंत आता पिक्चर काढण्यासाठी कॅनव्हास घेऊन आलेली असते आणि ती आता पिक्चर काढण्यासाठी बसते. अर्जुन विचार करतो, ही कसलं पिक्चर काढतीये, मला आता हे पाहायलाच पाहिजे असा अर्जुन विचार करत असताना मग मात्र लगेचच इकडे सायलीचं पिक्चर पूर्ण होत असतं आणि त्याच वेळेला आता इकडे अर्जुन तिकडे येतो आणि ते पिक्चर तिच्याकडून हिसकावून घेतो. ज्या वेळेला पिक्चर तिच्याकडून हिसकावून घेतो आणि पाहतो तर काय, सायलीने काहीतरी वेड्या गबाळ्यासारखं हे पिक्चर काढलेलं असतं आणि सायली आता कान पकडून त्याची माफी मागते. माफी मागितल्यावर ती सायली आता सांगायला लागते, तुमचं पिक्चर बघू माझं काढलेलं. मग आता सायली ज्या वेळेला ते पिक्चर बघते, तिचं सुद्धा पिक्चर आता अर्जुनने फार काही त्याला काढता येत नसतं, काहीतरी आता इकडे काढून ठेवलेलं असतं. दोघांची धमाल मस्ती चालू असते. एकमेकांच्या सोबत आता कुरघोडी करत भांडणं करत दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात आणि हसत असतात. छानपैकी आता दोघांची डेट झालेली असते, पण त्याच वेळेला सत्याचा उलगडा होणं बाकी असतं. ज्या वेळेला आता इकडे दोघं जण एका कठड्यावरती बसलेले असतात आणि त्याच वेळेला तिकडे दोन छोटी मुलं आता ती दोघं जण खेळत असतात. त्याच वेळेला अर्जुन सांगायला लागतो की तन्वी आणि मी आम्ही दोघं जण लहानपणी असेच खेळायचो आणि अशीच धमाल मस्ती करायचो. तू आणि तन्वी पेंटिंग पण खूप काढायची छानपैकी, तू सुद्धा तुझ्या लहानपणी अशीच धमाल करायचीस का? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागते, सायली आई आई असं मोठ्या मोठ्याने ती ओरडायला लागते. तिचा आवाज ऐकून अर्जुनला खूप मोठा धक्का बसतो आणि अर्जुनला धक्का बसल्यावरती इकडे आता सायली पाहते तर काय, तिला आईची आठवण आलेली असते. अर्जुनच्या लक्षात येतं काहीतरी तिला आता होतंय. अर्जुनने मुद्दामच हे सगळं केलेलं असतं, कारण कारण त्याला सायलीच्या जुन्या आठवणी जाग्या करायच्या असतात. आता खरंच सायलीच्या जुन्या आठवणी जाग्या झाल्यावरती सायलीला आता इकडे सगळं आठवणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.